एवढ्या लांब वर धरून ठेवला असता कोणतरी, तुम्हीच धरून ठेवला असता म्हणलं.
तुम्ही आता आलाय तर माझ्या अंगावर काटून नाग गेलता पायावर, उगाच असं घराकडे आलतो पण
बारा इकडे दिसत नाही.
तुम्ही धरा टायमाला आम्ही तिकडे त्या कोपऱ्यात असणार. एकदम बारका आहे पण त्याला वर बी येता येणार नाही हो.
किलबॅक नाही, त्याला वर येता येत नाही.
जरा पायाड बघून
अरे फोटो निघाला असता की राव, तुम्ही जर मला फोटो पाठवला असता का नाही.
अहो मला इथं पुढे जायला भ्या वाटायला नाही. काय
असं आहे व्हय.
काय
नाही काय करत नाही.
काय ते काय
याला स्ट्रिपेड किलबॅक Snake म्हणतात किंवा
ह्यात घाला बरणीत, मग आम्ही जवळ येतो.
नाही हो साहेब, मी आहे की
विचार येते काय दीपक काका?
नाही हो साहेब, सगळ्यात सुंदर साप म्हटलं जातं याला.
ते काय पडाले एक पाणी त्याचं.
बघा बरणीत घाला की
काय बरणीत घालण्यासारखा हा साप नाही.
हो, तसं काय करू नका इथं.
ऐका की जरा,
हो नको, भ्या वाटते.
असू दे,
मी इथं तुमची युट्यूबवर व्हिडिओ बघत नाही एवढं भेटतोय आपण.
जवळ येतात, काय करत नाही, पण घाबरू चावत नाही याला, नाही चावत नाही, लय शांत असतोय साप.
चाव बिवल
जवळ याला नानेटी म्हटलं काय मराठीत, याला आपल्या नानेटी म्हणतात.
नको, बरोबर.
आणि यात विष अजिबात नसते. आणि हे जे कलर शेड आहे की नाही, सगळ्यात जबरदस्त कलर शेड असतो याचा.
उठा खाली
धरलंय की मी. आणि हे जे कलर आहेत ते जे लालसर दिसतोय का मधीच बरोबर, ज्या वेळेला अंग फुगवल
सगळं रंग आहेत त्यात,
सगळे रंग आहेत, सगळे रंग तेच सगळ्यात सुंदर साप त्याला म्हटलं जातं त्यासाठीच. कसं दगडाला ताकद लावते बघितलं, आणि त्याचे कलर असे बाहेर येतात, लई छान दिसते. आणि तोंडाकडे ह्याच्या पिवळसर, अहो कसं तोंड फुगवतोय, वा वा छान आहे हो. हा शेतात बऱ्यापैकी साप असतोय, चावायला नाही ते पळा
तुझ्या बाबा बसलाय.
चेंबर उडायचं होतं व्हय.
हं थांबा आता उघडू तर थांबा इथंच,
बंद करू का?
देवाच्या कृपेने आणि काय नसावं.
मित्रांनो, यूट्यूब चॅनल सर्पमित्र दीपक परीटवर सर्वांचे स्वागत. आत्ताच पकडलेला हा साप नानेटी जातीचा बिनविषारी साप इथंच आपण या ऊसाच्या शेतीच्या थोड्या अंतरावरती सोडायचा आहे. तो साप तुम्हाला मी दाखवतो.
कुठं गेलेला आहे साप? आमच्या बॅगेत गेला काय? आपल्या बॅगेत जाऊन बसलेला आहे. ठीक आहे, आता तुम्हाला दाखवेन मी. बघा, हा बिनविषारी नानेटी जातीचा हा साप आहे आणि याचं जे कलर आहे त्यावरून सर्वात सुंदर, अतिशय भारी जे सुंदर कलर म्हणतोय तसं त्याच्या शरीरापासून असतो. ज्यावेळेला हा शरीर फुगवतो त्यावेळेला तो लालसर कलर तुम्हाला दिसेल. आणि ह्याला ओळखण्याची जी खूण असते, त्याचं जे तोंड आहे त्याच्या खालच्या बाजूला अशी पिवळट नक्षी असते, डिझाईन असते. हा बिनविषारी असून अतिशय शांत आहे. बघा, असे साप आपल्या निसर्गात पर्यावरणात जगणे गरजेचं आहे. स्टिपेड किलबॅग इंग्रजी म्हटलं मध्ये याला म्हटलं जातं. आणि आपण आता याला सोडूया. सोडलेला आहे ना, हा किती फास्ट गेला बघा. अरे वा.